रुबी हॉलमध्ये मी गेली पन्नास वर्षे कार्डियक सर्जन म्हणून काम करत होतो. बा बावीसमध्ये दोन हजार बावीसमध्ये कोविड साथीनंतर मी काम करणं थांबवलं. हे माझे सहकारी विवेक देशपांडे, मी डॉक्टर भाटे, अजय बदामीकर आणि निखिलेश पराडकर असे आम्ही चौघंजणं आम्ही एक ट्रस्ट स्थापन केलेला आहे.
साडे किती सर्जरी किती झाल्या तुमच्या?
आणि त्या ट्रस्टचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हृदयाचं आरोग्य हे कसं चांगलं ठेवायचं याची जाणीव करून देण्यासाठी आम्ही कार्यक्रम करत असतो. त्याच्यामध्ये हार्ट अटॅक, कार्डियक अरेस्ट किंवा हृदयाचे निरनिराळे रोग याबद्दल माहिती सांगून त्यांच्यामध्ये एक जागरूकता तयार करतो. कार्डियक अरेस्टमध्ये तुम्हाला माहिती आहे की जर का योग्य वेळेस योग्य ट्रीटमेंट दिली गेली नाही तर तो माणसाचे जगण्याचे चान्सेस नसतात. तर ते आम्ही प्रत्यक्ष प्रात्यक्षिक घेऊन सगळ्यांना सांगत असतो. आत्तापर्यंत आम्ही नुसतंच हृदयाबद्दल नाही हे काम केलं, तर इतर गोष्टींसाठीही काम करत आहोत. त्याच्यामध्ये रुग्णांना मदत करणे, रुग्णांचे कॅम्प्स घेणे, लहान मुलांचं आरोग्य तपासणे वगैरे गोष्टी आहेत. तुमच्या माध्यमातून, पत्रकाराच्या माध्यमातून आमचं ट्रस्टचं काम लोकांपर्यंत जावं ही एक इच्छा आहे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याबद्दल माहिती मिळेल आणि त्या माहितीमुळे त्यांनासुद्धा हृदयाच्या आरोग्याबद्दल नीट गोष्टी कळतील.